श्री स्वामी समर्थ. स्वामींना हिमालयाची ओढ लागली होती. कैलास पर्वतावर शिवशंकराची भेट घेऊन मगच आपल्या अवतार कार्याला सुरुवात करायची आणि भारतभर संचार करून लोकांची दुःखे हरण करायची असे स्वामींनी मनोमनी ठरविले. वायुवेगाने स्वामी निघाले. हिमालयात स्वामींना लक्षावधी शिवगण भेटले. त्यांनी स्वामींचे स्वागत केले आणि स्वामींना पालखीत बसायची विनंती केली. वाजत गाजत स्वामी कैलास पर्वताकडे निघाले. स्वामींनी शिवशंकराचे दर्शन घेतले. आपल्याच भगवंत रूपाला गाढ आलिंगन दिले. सगुण साकार स्वामी आणि निर्गुण निराकार शिवशंभो या दोघांची अद्वैती भेट झाली. स्वामी कैलास पर्वतावर शिवशंकराच्या देवसानिध्यात काही दिवस राहिले आणि नंतर ते दक्षिणेकडे निघाले. स्वामींच्या संचाराला आणि साक्षात्कारी अवतार कार्याला सुरुवात झाली होती. हिमालय ही योगी पुरुषांची तपोभूमी श्री शंकराच्या वास्तव्याने पावन झाले. विश्वभर नांदणाऱ्या सर्व साधू पुरुषांना सदैव आकर्षून घेणाऱ्या या पवित्र भूमीत स्वामींची पावले उमटली. परमेश्वराने मानवी रूप घेतल्यावर हिमालयात प्रथमच स्वामींच्या रूपात मानवी चरण त्या बर्फाच्छादित भूमीत उमटले. स्वामींच्या उमटलेल्या प्रत्येक चरणात शिवशंकराच्या भाळीचा चंद्र आपले रूप निरखून पाहत होता, कारण त्या उमटलेल्या प्रत्येक चरणात शिवशंकराच्या जटेतून बाहेर पडलेल्या पवित्र गंगेने डोकावलेले होते. त्या पाण्यात चंद्रकोरीची असंख्य प्रतिबिंबे पडलेली होती. हिमालयभर स्वामींचे चरण उमटले. उमटलेल्या प्रत्येक चरणात चंद्रबिंब उतरलेले होते आणि ते स्वतःलाच स्वामी अस्तित्वात निरखून पाहत होते. श्री स्वामी समर्थ.